नमस्कार मित्रांनो, नुकतीच बिग बॉस मराठीच्या घरातून एक मोठी ठळक बातमी समोर आली आहे. चला तर मग पटकन जाणून घेऊयात कोणती आहे ती बातमी. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात नुकतंच तिकीट टू फिनाले हा टास्क पार पडला आहे. या घरात आता एकूण सात सदस्य राहिले आहेत. त्यातील सहा सदस्याची निवड करायची आहे. निक्की, वर्षा, जान्हवी, डीपी, अभिजित, सूरज व अंकिता. मात्र त्यातील निक्की तांबोळी ही या टास्कसाठी इलिजिबल नाही, त्यामुळे तिला तिकीट टू फिनाले मिळणार नाही हे कन्फर्म झालं आहे. या घरात सगळ्या सदस्यांच्या गळ्यात पाट्या दिसत आहेत, फक्त निक्कीला सोडून. या ज्यांच्या गळ्यात पाट्या आहेत ते सदस्य म्हणजे जान्हवी, डीपी, अभिजित, सूरज आणि अंकिता. बिग बॉसने छोटी पिवळ्या कलरची गाडी दिली आहे, ज्यावर बसून एक एक सदस्यांना पायाने चालवून ठिकठिकाणी लागलेल्या झेंड्यांना जमा करून आणायचे आहेत. जो सदस्य सर्वात कमी वेळेत जास्तीत जास्त झेंडे जमा करेल त्याला तिकीट टू फिनाले मिळणार आहे. यात एक बोर्ड देखील दाखवण्यात आला आहे, त्यात अंकिताने एकोणीस झेंडे फक्त चार मिनिट बत्तीस सेकंदात जमा केले आहेत. परंतु जेव्हा डीपी दादाची वेळ येते तेव्हा त्यांची गाडी पलटी मारते व ते जोरात जमिनीवर आदळतात. त्यात त्यांना जोरदार मार देखील लागलेला दिसून आला आहे. त्यामुळे डीपी दादा यातून आता बाद झाले आहे. तर आता फक्त चार सदस्य उरलेत. सूरज, जान्हवी, अंकिता आणि अभिजित या चारमधून आता एक सदस्याला तिकीट टू फिनाले मिळणार आहे. तर माझ्या मते अंकिताला हे तिकीट टू फिनाले मिळणार. तर मित्रांनो, तुमचं मत कुणाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.